नमस्कार, आम्ही भारतीय डाक विभागाकडून आलेलो आहे.
जास्तीत जास्त प्रकरणं ही स्वरूपाची होती. अशा प्रकारे आमच्या या पाचोरा न्यायालयाचा आणि पाचोरा वकील संघाचा हा लेखाजोखा इतिहास आहे.
आमच्या म्हणजे पोस्ट ऑफिसचा एक लोगो, एक वाक्य आहे की डाक सेवा आणि जनसेवा, म्हणजे जे पोस्टाच्या विविध योजना आहे त्या लोकांपर्यंत पोहोचवणे, घराघरापर्यंत पोहोचवणे आणि इतर बँकांच्या तुलनेत जे पोस्ट ऑफिसला जे व्याजदर आहे ते पण चांगलं आहे आणि जे पण लोक गुंतवणूक करतात ते पैसे एकदम सेफ राहतात, ते कुठेच जात नाही, म्हणजे सेंट्रल गव्हर्नमेंट अंडर येत असल्यामुळे.
खरं तर आमच्याकडे सिनियर लोकांची संख्या खूप आहे सर. आज 20 वकील साहेबांपासून तर आज तागायत 150च्या वर वकील साहेब या ठिकाणी काम करतात. आमच्या बार असेल, बेंच असेल, पाप असेल, एक समन्वयाचं
योजनांबद्दल थोडक्यात माहिती.
हे आमच्या या वकील संघात या न्यायालयापासून
आता 500 रुपये पर मंथची पण एक योजना आहे.
हां, आता एक महिला सन्मान म्हणून योजना आहे, तिला व्याजदर 7.5%, 2 वर्षासाठी ती योजना असते.
टिकून राहिलेला आहे. हेच आमच्यासाठी एक भाग्याची गोष्ट आहे सर. या पालक माननीय पालक न्यायमूर्ती वाघोसे साहेब हे आमच्या विनंतीस मान देऊन आमच्या व्यस्त कामातून वेळ काढून
तर तुम्ही त्यामध्ये कमीत कमी 1000 आणि जास्तीत जास्त 2 लाख रुपयेपर्यंत इन्व्हेस्टमेंट करू शकता.
One time.
या कार्यक्रमास उपस्थित राहिले आहेत.
वन टाईम, जसं आपलं FD असतं त्याप्रमाणे, म्हणजे त्याला दर महिन्याला नाही भरावं लागत, 2 वर्षासाठी ती रक्कम ठेवावी लागते.
मी न्यायमूर्ती साहेबांचे मनपूर्वक स्वागत करतो. तसेच मंचावरील इतर मान्यवरांचे आणि उपस्थितांचे मनपूर्वक स्वागत करतो.
आता समजा त्याला 7.5% व्याज दर आहे, जर तुम्ही तर 2 लाख जर तुम्ही ठेवले तर तुम्हाला 2 वर्षाने 32,000 त्याच्यावर व्याज मिळतं.
शेवटी या कार्यक्रमात माझ्या शुभेच्छा देतो आणि माझे मनोगत संपवतो. धन्यवाद.
एक वर्षासाठी 16,000.
धन्यवाद साहेब.
त्याच्यानंतर सुकन्या समृद्धी योजना आहे, ज्या मुलींचे वय 0 ते 10 वर्षाच्या आत आहे त्या मुलींसाठी ही योजना आहे.
माणसाच्या कर्तृत्वाचा पडदा काचेसारखा पांढरा शुभ्र असला की त्यात पाहणाऱ्याला स्वतःच्या आणि इतरांचे प्रतिबिंब स्वच्छ दिसतात.
म्हणजे त्यांच्या पुढे जाऊन त्यांच्या लग्नासाठी, शिक्षणासाठी असं वेगळ्याने कर्ज घेण्याची गरज नाही पडत.
अशीच प्रतिमा लावण्याची ताकद श्री SP Saini साहेब, सचिव, जिल्हा परिषद जळगाव, यांना मी विनंती करते की त्यांनी आपलं
जे पालक इन्व्हेस्टमेंट करता त्यावर ते पुढे ते शिक्षण किंवा हे करू शकतात.
म्हणजे केंद्र शासनाची योजना.
हां, त्याला 8.6%.
आता पर मंथ 500 रुपये असं काहीतरी बचतचं काहीतरी.
हां, ती RD म्हणून योजना आहे, त्याला 6.7% व्याजदर आहे.
सर्वांना नमस्कार करतो. आजच्या सोहळ्याचे सन्माननीय उद्घाटक माननीय पालक न्यायमूर्ती आदरणीय श्री अभयजी वाघोसे साहेब, माननीय प्रमुख जिल्हा सत्र न्यायाधीश MQSM Shaikh साहेब,
म्हणजे आपली जशी बचत झाली त्याप्रमाणे एक फिक्स अमाऊंट करून घ्यायची, दर महिन्याला ती अमाऊंट भरत जायची 5 वर्षापर्यंत. तुम्ही 3 वर्षानंतर पण ते अकाउंट क्लोज करू शकता. पण त्याला
मग या योजना घेण्यासाठी संपर्क कुठे साधायचा?
माननीय ॲडव्होकेट अमोलजी सावंत,
आता मी जवळच्या पोस्ट
जवळच्या पोस्ट ऑफिस,
पालक सदस्य
ऑफिसला, पूर्ण
ग्रामीण भागात पण पोस्ट ऑफिस.
महाराष्ट्र व गोवा बार काउन्सिल, सन्माननीय जिल्हाधिकारी श्री आयुष प्रसाद, माननीय पोलीस अधीक्षक डॉक्टर श्री महेश्वर रेड्डी.
भारतामध्ये या योजना चालू आहे. आता तुम्ही जिथेच तुम्ही स्थानिक पोस्ट ऑफिस असेल तिथे जाऊन तुम्ही व्हिजिट देऊ.